राज्य सरकार येत्या दोन महिन्यात समान टॅक्सी कायदा लागू करण्याची शक्यता आहे. ओला, उबेर, रॅपिडो यांसारख्या खाजगी प्रवासी वाहतूक करणाऱ्या कंपन्यांना या कायद्याद्वारे एकाच नियमावली अंतर्गत आणलं जाणार आहे. त्यामुळे ओला, उबेर, रॅपिडो यांची जी काही भाडे आकारणीबाबत मनमानी आहे ती बंद होणार असून प्रवाशांना याचा फायदा होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. ओला, उबेर त्याचप्रमाणे रॅपिडो यांसारख्या खाजगी प्रवासी वाहतूक करणाऱ्या पुरवठादारांना एकाच नियमावली अंतर्गत आणणार असल्याचं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितलेलं आहे. यामध्ये प्रवासी सुरक्षा, लायसन्स, ट्रॅफिकची समस्या या संदर्भातील पारदर्शक तक्रार यंत्रणा तातडीने तयार करण्याचे निर्देश मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिलेले आहेत. सरकारच्या या नवीन टॅक्सी कायद्याबद्दल जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. राज्यातील खाजगी प्रवासी वाहतूक करणाऱ्या पुरवठादारांना एकाच शासकीय नियमात आणण्यासंदर्भात मंत्रालयात एका बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी या बैठकीला परिवहन विभागाचे अप्पर मुख्य सचिव, परिवहन आयुक्त विवेक भीमनवार, एस टी महामंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक यांच्यासह प्रवासी वाहतूक पुरवठादार कंपनीचे प्रतिनिधी हे सुद्धा ऑनलाईन पद्धतीने उपस्थित होते. रोजगार निर्मिती हा देखील मुख्य उद्देश खाजगी प्रवासी वाहतूक पुरवठादार कंपन्यांसंदर्भात केंद्र सरकारने आणलेल्या धोरणाचा विचार करून या कंपन्यांना आता एकाच परिवहन नियमाअंतर्गत एकत्रित आणणं गरजेचं आहे. प्रवासी सुरक्षेला प्राधान्य देण्यात यावं, तसंच सर्व प्रवासी वाहतूक पुरवठादार ज्या काही कंपन्या असतील, चारचाकी, बाईक, टॅक्सी यांचा देखील यात समावेश करण्यात येणार आहे. बाईक चालवण्यासाठी महिला चालकांना देखील आता प्राधान्य देण्यात यावं असाही मुद्दा यात मांडण्यात आला. जास्तीत जास्त रोजगार कसा निर्माण करता येईल यासाठी देखील प्राधान्याने मुद्दा घेण्यात आला. तसंच त्यांच्या सुरक्षेसंदर्भात देखील कंपन्यांनी योग्य ती उपाययोजना कराव्यात अशाही सूचना मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिलेल्या आहेत. खाजगी वाहतूक व्यवस्था, सुस्थितीत असलेली वाहनं, प्रवाशांची सुरक्षा, हेल्मेट, महिला चालकांची सुरक्षा, झिरो कमिशन सेवा अशा बाबींचा देखील वाहतूक धोरणात समावेश करण्यात आलेला असून या संदर्भातील सादरीकरण यावेळी परिवहन आयुक्त विवेक भीमन्नावार यांनी केलेलं आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.